काय बी सांगेल रे.
Hello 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 hello. Nakhare विरुद्ध लांजा, नाखरे विरुद्ध मेर्वी. गुण संख्या झाली आहे नाखरे 1, मेर्वी 0. Do or die. Mervi Mervi घुसायचा आता 1-0. बघूया. आणि हा सिंगल पॉइंट नाखरे, नाखरे 2, मेर्वी 0.
जागेवर उभा केला.
बोनसचा प्रयत्न. 2-1. बोनसचा प्रयत्न, गडी टिपलाय. Point to Mervi, point to Mervi. Bonus point आहे, याचा पॉईंट सिंगल पॉईंट आहे. होय, एकच पॉईंट. 2-2, 2-2 बरोबर आहे. सिंगल पॉईंट दिला नाही तिकडे. अरे मेरवीचा पॉईंट होता, पॉईंट आणला.
गुणसंख्या झाली आहे 2-2, 2-2. गुणसंख्या झाली आहे 2-2. नाखरे 2, मेर्वी 2. आणि लाईन टच करून आपल्या मैदानी परत गुणसंख्या झाली आहे 2-2. अतिशय रंगतदार चाललेला हा सामना. काय सुनील गोरे यांनी माईकशी माशी आहे. Empty raid Nakhare, empty raid. किती रेड आहे? किती रेड आहे? ब्लॅक कलरचे अनिल गोरे यांचे सेफ्टी शूज गायब आहेत. ते कंपनीचे शूज आहेत. कोणी नेले असल्यास, कोणी बघितलं असल्यास सांगायचे आहेत. Nakhare single point.
Nandu contact contact करा नंदू.
Do or die, do or die, do or die,
हो, उठतो पण उठत नाही तो.
do or die. आणि रेड बोनस टाक, एक बोनस टाक. Okay okay okay. Sunil Gore, Anil Gore यांचे सेफ्टी शूज गायब आहेत. कंपनीचे शूज आहेत. जर कोणाला भेटले असल्यास ते इथं आणून द्यायचे आहेत.
कंपनीचे शेती.
गुणसंख्या झालेली आहे. होय, गुणसंख्या झालेली आहे नाखरे 4, मेर्वी 3. नाखरे 4, मेर्वी 3. सुनील गोरे लवकरात लवकर माईक कशी यायचं. सुनील गोरे. नाखरे 4, मेर्वी 3. 4-3 मेर्वी. 4-3 empty raid.
नाखरे 4, बरोबर ना? मेर्वी 3. 1 पॉईंटच्या आघाडी आहे नाखरे संघाकडे. दुसऱ्या फेरीतील दुसरा सामना आणि नाखरे संघाने खेळाडू बाद केलाय. नाखरे संघ आघाडी घेतोय, 2 गुणांची आघाडी. 5-3, 5-3. मेरवी MT 5-3. शेवटची 3 मिनिटं शिल्लक होती, शेवट 4 मिनिटं. 5-3. MT do or die, do or die आहे. नाखरे टू पॉइंट. 6-3. 6-3. साईकृपा चांदोर विरुद्ध कालभैरव लांजा. यानंतरचा होणारा सामना साईकृपा चांदोर विरुद्ध कालभैरव लांजा. आणि खेळाडू
बाहेर आवाज कसला आला बा?
रायडर बाद, पॉइंट टू मेरवी. लास्ट 3 मिनिटं. ओम पाटील पंचांचा निर्णय. लास्ट 3 मिनिटं. 6-4. नाखरे 6, मेरवी 4. 6-4. बघूया, बोनसचा प्रयत्न आलेला आहे. पंच काय म्हणतात बघूया. पंचांनी एक तीक्ष्ण नजर, बोनस नाखरे दिलाय. 7-4. बघूया बोनसचा प्रयत्न करतो काय खेळाडू.
लागला असता बाहेर.
पॉइंट येत नसतील तर बोनसचा प्रयत्न करायला हरकत नाही मेरवीस खेळाडूला. 7-4 आणि पॉइंट घेतलाय. Point to Mervi, point to Mervi. 7-5. पुन्हा एकदा बोनसचा प्रयत्न करणार 10 नंबरचा खेळाडू. हात पाय हलवत, उत्तम फुटवर्क. 7-5. आणि हा जबरदस्त टॅकल. 7-6.
टाइम आउट मेर्वी. नाखरे 7, मेर्वी 6. नाखरे 7, मेर्वी 6. 7-6. मेरवीची चढाई अतिशय रंगतदार सामना. 4 डिफेंडर 5 नाखरेचे 4 डिफेंडर. किल्ला देतात त्या बघूया मेरवीचा खेळाडू. एक गुणाने अजून पण मेर्वी पाठी आहे. 7-6. बोनसचा प्रयत्न होऊ शकतो. 7-6. लाईन टच करून पॉइंट घेण्याचा प्रयत्न आणि बघूया अतिशय रंगतदार चाललेला सामना. 7-6. 7-6. शेवटचं आणि पॉइंट दाखव, पॉइंट. 8-6. सामना टाय झाला तर 5-5 रेडनी मॅच खेळली जाणार. बघूया पॉइंट. नाखरे 8-6. काही एक दोन रेड शेवटच्या शिल्लक असू शकतात, नक्की काय माहित नाही. बघूया आपण काय निर्णय देतात. कदाचित ही शेवटची रेड सुद्धा असू शकते. 8-6 पॉइंट नाखरे 9-6. बघूया पंच काय निर्णय. अतिशय रंगतदार झालेला सामना. 9-6. टाईम काढताना नाखरेचा खेळाडू, त्याला माहिती आहे काही शेवटची मिनिटं शिल्लक आहे आणि 2 पॉइंट आणि हा सामना संपलेला आहे. 11-6 आणि नाखरे तिसऱ्या राऊंड मध्ये पोहोचलेला आहे. 11-6 नाखरे तिसऱ्या राऊंड मध्ये पोहोचलेला आहे. यानंतरचा होणारा सामना काल भैरव राजा साई कृपा चांदोर गोताळवाडी.